Akola शहरातील रामदास पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लकडगंज येथील एका युवकाच्या घरावर छापा टाकून तब्बल दहा किलो भांग जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई दहशतवाद विरोधी पथकाने चोवीस जुलै रोजी केली असून भांगेचे तीनशे पन्नास चॉकलेटही पोलिसांनी जप्त केले आहेत. या प्रकरणी एका आरोपीस अटक करण्यात आली आहे. लकडगंज येथील रहिवासी मनोज बडोदे वय पंचेचाळीस वर्ष हा त्याच्या राहत्या घरात मादक नशाकारक पदार्थ भांग व भांगेच्या गोळ्यांसह चॉकलेटची विक्री करीत असल्याची माहिती रामदासपेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार तथा दहशतवादी विरोधी पथकाचे प्रमुख विलास पाटील यांना मिळाली. या माहितीवरून त्यांनी पथकासह पाळत ठेवून लकडगंज येथे छापा टाकला. त्यानंतर युवकाच्या घरातून आठ हजार रुपये किमतीची आठ किलो कोरडी भांग, दोन हजार रुपये किमतीची दोन किलो ओली भांग आणि भांगेचे तीनशे पन्नास चॉकलेट जप्त केले. आरोपी विरुद्ध रामदासपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक मोनिका राऊत, शहर पोलीस उपविभागीय सचिन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख विलास पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे. Vidarbha news bureau, Akola.